आजचा आपला व्हिडिओ आहे आशियाई सिंह जंगलात बघायला मिळणाऱ्या जगातल्या एकमेव जागेबद्दल, gir national park. जुनागडच्या नवाबांनी हे जंगल जतन केलं ते त्यांचं प्रायव्हेट हंटिंग ग्राउंड म्हणून. त्यांच्या ह्या शिकारीच्या प्रेमामुळे राखलं गेलेलं हे सुमारे चौदाशे स्क्वेअर फूटवर पसरलेलं जंगल आज एक national park आणि Wildlife सँक्च्युरी आहे. असं म्हटलं जातं की एकोणीसाव्या शतकाच्या शेवटपर्यंत गिरमध्ये केवळ डझनभर सिंह राहिले होते. त्यावेळेस नवाबांनी ह्या जंगलाला Wildlife सँक्च्युरी म्हणून घोषित केलं आणि आता दोन हजार पंधराच्या सेन्ससनुसार गिरमध्ये जवळपास पाचशे वीसपेक्षा जास्त सिंह आहेत. गिरला जायला दोन बेसिक एंट्रन्सेस आहेत आणि दोन्ही एंट्रन्सेसच्या गाड्या ह्या सिंह सदूंपासून सुटतात. इथे दिवसाला चार सफारीज करता येतात, सहा ते नऊ, नऊ ते बारा, बारा ते तीन आणि तीन ते सात. आम्ही सहा ते नऊ आणि तीन ते सातच्या दोन दोन अशा टोटल चार सफारीज केल्या होत्या. ही माझी फॅमिलीबरोबरची पहिली सफारी ट्रिप होती. ह्यातले मोबाईलमधले बरेचसे व्हिडिओ हे माझी वाईफ मानसीने काढलेत आणि ह्यातले काही फोटोज आणि व्हिडिओज माझा अकरा वर्षाचा मुलगा अर्णव ह्याने माझ्या जुन्या डी एस एल आरवरती काढलेत. पहिल्याच सफारीत एंट्रीलाच आम्हाला हे दोन मेल लायन्स झोपलेले दिसले. अशा प्रकारे आमचा asiatic lion हा लायफर टिक झाला. पुढे बराच वेळ फिरल्यानंतर आम्हाला हा इंडियन स्कोप साऊल बघायला मिळाला. साऊल नॉर्मली अशा सुकलेल्या झाडांच्या ढोलीमध्ये लपून बसतात आणि आपल्याला ते लाकडाचाच एक भाग वाटतात. थोड्याच अंतरावर आम्हाला हा स्पॉटेड आउलेट पाहायला मिळाला. तो अगदी एखाद्या फ्रेममध्ये बसल्यासारखा त्या झाडावर बसला होता. आणखी पंधरा वीस मिनिटांनंतर आम्हाला हा ब्राऊन फिश आऊल बघायला मिळाला. एखाद्या झाडाच्या खोडाचाच भाग असल्यासारखा हा आऊल स्पॉट करणं म्हणजे एक महाकठीण काम असतं. आपल्याला तो स्पॉट झाल्यानंतर दुसऱ्याला तो स्पॉट करून देणं सुद्धा एक मोठं काम असतं. इथे आम्हाला त्याचा एक जुवेनाईल सुद्धा बघायला मिळाला. जवळच एका पाणवठ्यावरती एक मगर आराम करताना दिसली. आम्ही एका अशा पाणवठ्यावर पोचलो जिथे दहा सिंहाचा एक कळप आराम करत बसला होता. यांना आराम करत बसलेलं पाहणं ही एक वेगळीच मज्जा आहे.
ह्यातल्या एका लायनेस आणि त्या कबचं एकमेकांचं कडलिंग आणि चेहरे चाटून एकमेकांना प्रेम दर्शवणं हे खूप क्यूट वाटलं. पहिल्या सफारीच्या शेवटी परत येताना हे दोन नर दिसले. अजून त्यांची आयाळ तरी पूर्ण आलेली नसली तरी फिमेलच्या चेहऱ्यापेक्षा मेलच्या चेहऱ्याची ग्रेस काही वेगळीच होते. दुसऱ्या दिवशीच्या सकाळच्या सफारीची सुरुवात परत सेम रूटवरच असल्याने परत तेच दोन मेल आम्हाला पाणी पिताना दिसले. जंगलात आणखी अजून दहा वीस मिनिटं आत गेल्यावरती आम्हाला कालचाच दहा सिंहाचा कळप परत दिसला. सिंहाच्या एकूणच डौलदारपणामुळे सिंहांच्या कळपाला इंग्लिशमध्ये प्राईड ऑफ लायन म्हणतात. ह्या कळपात चार मादी आणि सहा कब्स आहेत. जंगलात आणखी काय दिसतंय का हे बघण्यासाठी आम्ही निघालो आणि वाटेत ह्या मोराने आमचा रस्ता ओलांडला. बाजूलाच एका पाणवठ्यावर सहा ते सात लांडोर पाणी पिताना दिसले आणि तो मोर पाणी पित कॉल देत होता.
वो सामने से डियर आ रहा है ना, उसको देख के बोल रहे जो आया, वार्निंग दे रहा है सबको.
तिथून परत येताना हे रानडुक्कर आमच्या जिप्सीच्या खूप जवळनं गेलं. पुढे बघितलं तर एक मोठा रानडुकरांचा कळप तिकडे होता. तिथून थोडंच पुढे गेल्यावर ही सिंहीण कसला तरी वास हवेतून घ्यायचा प्रयत्न करताना दिसली. कदाचित तिला त्या डुकरांचा वास आला असावा. ह्या ट्रिपची अगदी लक्षात राहिलेली आठवण म्हणजे जिप्सीच्या अगदी जवळ बसलेली ही सिंहीण. मागून जेव्हा बाईक येताना आढळली तेव्हा ती थोडी ॲक्टिव्ह झाली. जिप्सीच्या जशी बाईक जवळ आली तशी काही आवाज करून बाईक बंद झाली आणि सिंहिणीच्या चेहऱ्यावरचे एक्सप्रेशन्स बदलले. तिचे एक्सप्रेशन्स बघून आम्हाला खूप भीती वाटत होती की कदाचित ती अटॅक करते की काय. आमच्या गाईडच्या म्हणण्यानुसार जर जिप्सीमध्ये नसती तर कदाचित त्या सिंहिणीने त्या बाईकवरती अटॅक केला असता.
आपल्या इतक्या जवळ असलेल्या सिंहिणीचे एक्सप्रेशन्स चेंज झालेले बघून आम्ही खूप घाबरलो होतो. बऱ्याच सफारीज केल्या आत्तापर्यंत, पण हा एक्सपिरियन्स सगळ्यात जास्त लक्षात राहण्याजोगा होता. सफारी संपली आणि गेटमधून बाहेर आल्यावर समोरच्याच ब्रिजवरून आम्हाला ही मगर दिसली. वाहत्या पाण्यात आणि उन्हात बराच वेळ आराम करत बसली होती. च्या शेवटी प्रवीणने गाईडशी गप्पा मारत माहिती काढली की रूट एक वर आज आम्ही पाहिले त्यापेक्षा छोटे अगदीच एक दोन महिन्याचे कब्ज आहेत. आम्ही V I P safari book केले असल्यामुळे रूट आम्ही स्वतःचा ठरवू शकत होतो, त्यामुळे पुढची सफारी रूट वनमध्ये करायचं ठरवलं. या रूटमध्येच आम्हाला ही सुंदर एक दोन महिन्याची पिल्लं बघायला मिळाली. पुढच्या दोन्ही सफारीज आणि इथल्या इतर माहितीचा व्हिडिओ काही दिवसातच घेऊन येईन. होपफुली हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल आणि जर आवडला असेल तर आपल्या मित्रांबरोबर नक्की शेअर करा आणि जर ह्या चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा.